नमस्कार मैत्रिणींनो, आता आपल्याला इथे लसूण लावायचं आहे, त्यासाठी सरी पाडायचं काम चालू आहे. सरी पाडायच्या ह्याच्यामध्ये आपल्याला या सरीमध्ये लसूण लावायचं आहे. दोन सऱ्या पडतात ना?
हं?
दोन सऱ्या पडतात.
हा, आता इकून जाईल आणि तिकून येईल, मग झालं. थोडं कांद्याला ठेवू म्हणलं.
हां हां
या शेवरी आहे ना, एवढं कांद्याला ठेवू.
हां हम्म, हम्म.
किती होती? दोन वाफे, तेवढेच दोन वाफे कांद्याला.
दोन वाफे होतील. हम्म.
विकत घेऊ तोर तेवढेच दोन वाफ्यात दोन जाळ्या निघाल्या तरी बस झालं.
बरं आहे ना, बस झालं. ग हम्म.
सात सहा महिन्याचं काम होईल.
सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्याला लावायचं आहे ते लसूण, त्यासाठी सरी पाडायचं काम चालू आहे. आई बसली आहे, फुल तयारी ते लसूण लावायचं. ते लसूण आहे. तर वहिनी आली, आम्ही चौघंजणं सगळेजण लसूण लावायचं काम करणार आहे आता. सव्वा तीन वाजले.
आज इकडे कडाला घेतला का नाही?
हं?
आज कडाला घेतला.
खत टाकायचं का? टाकलं टाकलं शेणखत टाकले, म्हणजे लसूण चांगलं येण्यासाठी. वळून घेतात तिकडं ट्रॅक्टर.
लय कडा नाही लावायचं तिकडे तोंडाला, लय तोंडाला नाही लावायचं. तिकडे पुढं ते सगळे पचपच राहते, लय पाणी राहते तिकडे. तिकडे मुद्दा राहते, पचपच राहते. तिकडे नाही लावायचं. इकडं आहे ना जागा मग. लय कडा नाही द्यायचं. ते मध्ये लवाने तिथं पाणी साचत, लवाने तिथं पाणी साचत लय. ते सगळं जमीन गावतातलं पाणी येतं तिथं. हे काय एक दोन तीन
तर ट्रॅक्टर येईपर्यंत इथे वेळ आहे, पण थोडं थांबूया. ट्रॅक्टर इथे आल्याच्यानंतर लसूण लावताना पुन्हा मी व्हिडिओ काढते.